नारा असा जोरदार द्या का ज्यांनी ज्यांनी यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला त्यांच्या कानापर्यंत आणि कोरपना तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या विरोधकांपर्यंत तो नारा गेला पाहिजे. बोला भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा देवराव दादा आगे बढ़ो, देवराव दादा आगे बढ़ो. आजच्या या सांगोडा येथील पक्षप्रवेश कार्यक्रमाला उपस्थित असलेले या राजुरा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय दमदार तडफदार आमदार आदरणीय देवरावदादा भोंगळे व या ठिकाणी कार्यक्रमाला बराच उशीर झाला, त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवरांची क्षमा मागून उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर व या ठिकाणी मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश घेणारे सांगोडा व कारवा येथील महिला आणि बंधू आणि भगिनींनो, आज आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ संजनाताई बोंडे व आमचे मित्र या गावचे माजी सरपंच आदरणीय सचिन भाऊ बोंडे व त्यांच्या समवेत संपूर्ण शेतकरी संघटना व इतर पक्षातून नागरिकांनी आदरणीय देवराव दादा यांच्या हस्ते या ठिकाणी आज पक्षप्रवेश केला. आज या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते पक्षप्रवेश होत असताना अनेक लोकांनी अनेक अडचणी दिल्या, परंतु त्या सर्व अडचणींना पार करत आदरणीय दादांनी संजनाताई बोंडे आणि सचिन भाऊ बोंडे यांना भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश दिला. आज दिवसभर दादा सांगत होते, अनेक लोकांचे फोन आले, ग्रामपंचायतमध्ये असं झालं तसं झालं, तरी पण दादांनी कोणत्याही विरोधाला न जुमानता त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश दिलेला आहे. आणि आदरणीय दादा हे चमत्कारिक नेतृत्व आहे, त्यांच्या नावामध्येच देवरावमध्येच देव आहे. आज संपूर्ण 8 दिवसापासून पाणी येत होता आणि पावसाचं वातावरण होत होतो. दादा मी सकाळी 12 वाजता येऊन गेलो, सचिन भाऊंनी वरती तारपोलिन टाकून ठेवला, पण तुमच्या आशीर्वादाने आणि देवाच्या कृपेनं या ठिकाणी अंतरगावच्या जगन्नाथ बाबाच्या मठापर्यंत पाणी आला, परंतु जगन्नाथ बाबाचा मठाचं जे पूल आहे ते पाऊस ओलांडू शकला नाही. आणि दादा जे बोलते ते खरोखरच आहे, दादाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये आतापर्यंत पावसाने विघ्न टाकलेला नाही आहे. त्याच्यामुळे इथं असा जानदार शानदार कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि आदरणीय दादांची या ठिकाणी विधानसभेची निवडणूक झाली आणि काही काही राजकीय पंडित तर असे सांगत होते का दादांना तिकीट भेटणार नाही, म्हणत होते का नाही? जोरदार सांगा, म्हणत होते का नाही? दादांना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या आशीर्वादानं तर उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यावर पक्षाच्या बाहेरचे तर सोडा, पक्षाच्या अंतर्गतले म्हणत होते दादा तिसरा नंबर. आणि काही काही तर असे महाभाग होते का गोदरू पाटील जुमनाकेचा जो मुलगा आहे गजानन जुमनाके, त्याच्या मागा देवराव भोंगळे राहते म्हणे, कितवा नंबर? चौथा नंबर. पण दादांनी सर्व चारही आजी माजी आमदारांना चारही चित करत असा ऐतिहासिक विजय या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये खेचून आणला. आणि आदरणीय दादा, तुमच्यावर अनेक लोकांनी प्रेम केलं, परंतु हे करत असताना पक्षातल्या अनेक घरभेती, अनेक विभीषण होते, अनेक लोकांनी पक्षाअंतर्गत राहून बीजेपीचे दुपट्टे टाकून आपल्या विरोधात बूथवर त्या ठिकाणी काम केलेलं आहे, हे सुद्धा या ठिकाणी विसरता कामा नये. आज दादांना निवडून येऊन 8 महिने झाले, आता 9वा महिना चालू आहे. दादांनी रेकॉर्ड ब्रेक विधानसभेत प्रश्न मांडले. याच्या पहिल्याचे तर आमदार विधानसभेत कुठं जात होते ना कुठं राहत होते हे माहित नव्हतं, परंतु दादा निवडून आल्यावर आम्हाला वाटलं का आमचा राजुरा चंद्रपूरचा वाघ विधानसभेत दरगारी बोलत आहे. आणि दादांनी जनसामान्याच्या प्रश्नांना त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम केलं. या ठिकाणी कोरपाण्याचा बस स्टँडचा प्रश्न असेल, गडचांदूरच्या बस स्टँडचा प्रश्न असेल, जीवतीच्या वनजमिनीच्या पट्ट्याचा प्रश्न असेल, राजुराचा एअरपोर्टचा असेल, गोंड पिपरीच्या दवाखान्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी लोक म्हणे दादा का फक्त प्रश्नच मांडते का? अरे साले, तुम्ही तर झोपून राहत होते, तुम्ही काय काय करून राहत होते सगळ्यांना माहित आहे. मुंबईत जाऊन आमच्या आमदाराचं कधी पेपरात नाव नव्हतं, कधी टीव्हीत नाव नव्हतं. दादा म्हणे प्रश्न मांडते का? दादांना आतापर्यंत जे मोठे मोठे प्रश्न मांडले ते 2 प्रश्न या ठिकाणी निकाली लागलेला आहे. जीवतीच्या वनजमिनीच्या पट्ट्याचा आदेश या ठिकाणी आलेला आहे. आणि हे हरामखोर लोक जे फुकटचे श्रेय घेत आहे ते म्हणते आमच्या माजी आमदाराने गेलं. अरे 5 वर्ष तुम्ही का झोपा काढत होते का? या ठिकाणी आदरणीय दादांची आम्हाला वाट पाहावी लागली असती का? त्या गोरगरीब जनतेला दिशाभूल करण्याचं काम हे काँग्रेसवाले करत आहे, परंतु सर्वसामान्य जनतेला आणि या विधानसभा क्षेत्रातल्या जनतेला माहित आहे का जीवतीचा पट्ट्याचा प्रश्न कोणा मार्गी लावलेला आहे. आणि आजच गोंडपिपरीचा 24 कोटी रुपयाची जे ग्रामीण रुग्णालय 1982 पासून जीर्ण अवस्थेत होतं, तालुक्याचं ठिकाण आहे, 100 गावचं प्लेस आहे, परंतु त्या दवाखान्याकडे कोणी लक्ष नाही दिलं. आमच्या देवराव दादांनी विधानसभेत संसदीय आयुधाचा वापर करून त्या ठिकाणी प्रश्न मांडले आणि आजच 24 कोटी रुपयाची त्या गोंडपिपरीच्या सरकारी दवाखान्याला मान्यता या ठिकाणी आदरणीय देवराव दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी मिळालेली आहे. या ठिकाणी अरुणभाऊ रागीट बसलेले आहे. या ठिकाणी त्यांचा जिवंत उदाहरण तुमच्या मागे आहे का दादा जे म्हणन ते करन. विकासाचा वादा देवराव दादा, आपण फक्त निवडणुकीपुरतं टॅगलाईन नाही वापरली, ते ओरिजिनल आता सत्यामध्ये दिसत आहे. आणि याच्यापूर्वीचे आमदार एका एका गावात 2-2 3-3 वेळा जात होते फक्त. आज दादांचा असा रेकॉर्ड आहे, सचिन भाऊंना भाषणात सांगितलं 5 वेळा या सांगोड्यात येऊन गेलं. आता विद्यार्थ्यांनी रक्षाबंधनचा कार्यक्रम घेतला, आम्ही 11:30 वाजता या ठिकाणी आलो आणि अरुण भाऊचं सुद्धा आंदोलन आदरणीय दादांनी हातात घेतलं. लोक म्हणे नांदा फाट्यातले कोणते आमदार आले ना म्हणे युनिट हेडचा चेहरा आम्ही पाहिला नाही म्हणे. अरुण भाऊ म्हणे ना, श्रीरामचा चेहराच नाही पाहिला म्हणे युनिटेडचा. मी म्हणलं ह्या सगळ्या आमदाराचा बाप या ठिकाणी बसलेला आहे म्हणलं, आणि युनिटेडचा सोडा त्याच्या बापाला सुद्धा या लागल म्हणलं. त्यानं एकदा चुत्या बनवलं, दुसऱ्यांदा दादानी तारपुलींचा पेडल मारून भर पाण्यात दादा बसले आणि त्यांच्या पुढे अल्ट्राटेक प्रशासनाला दादा पुढे नतमस्तक व्हायला लागलं. आणि काही दिवसापूर्वी अरुण भाऊच्या अल्ट्राटेकच्या पालगावच्या रस्त्याचा त्या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि आता अरुण भाऊ सांगत होते तो रस्त्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न, अनेक महाआरोग्य शिबिर असेल, अनेक सुधीरभाऊ मुनगंटीवारच्या नावाने सेवा केंद्र असेल, गोंडपिपरी, गडचांदूर, जिवती, विरूर स्टेशन, कोरपणा या ठिकाणी अनेक सेवा केंद्र या ठिकाणी माध्यमातून चालवत आहे आणि अनेक गोरगरिबाचे कामं चालत आहे. याच्या पहिलं तुम्ही खरं खरं सांगा, राजुराचं जर आमदाराचं कार्यालय सोडलं तर कुठं दुसरीकडे ऑफिस होतं का आमदाराचं? होतं का? होतं का? जोरात सांगा. पहिला असा आमदार आहे का जो 5-5 6-6 ठिकाणी त्या ठिकाणी सुधीरभाऊ मुनगंटीवार नावाचं सेवा केंद्र चालवून या गोरगरीब जनतेला सेवा करण्याचं काम आदरणीय देवराव दादांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी महाआरोग्य शिबिर केले, जवळपास 30,000च्या वरती या ठिकाणी रुग्णांनी तपासणी केली. गडचांदूर असेल, कोरपणा असेल, जिवती असेल, विरूर स्टेशन असेल, राजुरा असेल, गोंडपिपरी असेल, धाबा असेल, अनेक ठिकाणी आदरणीय देवराव दादांनी या ठिकाणी मोफत घेतले, मोफत, कोणाला 1 रुपया लागला नाही. तुमच्या सांगोल्याच्या महिला सुद्धा या ठिकाणी कोरपण्याचे आरोग्य शिबिर झाला होता त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे असं आपल्याला दमदार नेतृत्व लाभलेलं आहे. आणि संजनाताई आणि सचिन भाऊ, तुम्ही चिंता करू नका, कोणी मायचा लाल आला तरी तुमच्या केसाला धक्का लागणार नाही, कारण की तुमच्या पाठीमागं देवराव भोंगळे नावाचा व्यक्ती या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामुळे घाबरण्याची गरज नाही. अरे किती असे कोल्हे लांडगे आडवे आले तरी कोणाच्या बापाला घाबरण्याची हिंमत नाही. आणि त्याच्यामुळं या सर्व पक्षप्रवेशांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहे म्हणजे तुम्ही एका परिवारामध्ये आलेला आहे. तुमचं कोणतंही जरी काम पडलं तुम्ही अर्ध्या रात्री देवराव भाऊला मंचावरील उपस्थित सर्व व्यक्तींना कॉल लावा, आम्ही तुमच्या मदतीसाठी दिवस रात्र आम्ही काम करू. या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.